एकदा एका शिल्पकाराने त्याच्यासारखेच दिसणारे 10-15 पुतळे तयार केले. आता कारण असं होतं की त्याचं पूर्ण आयुष्य शिल्पकलेत गेलं होतं आणि तो एक नावाजलेला शिल्पकार होता. पण त्याला जसा मृत्यू जवळ दिसत होता तेव्हा त्याला असं वाटलं की यम जेव्हा येईल तेव्हा यम गोंधळात पडायला पाहिजे, म्हणून त्यानं 10-12 पुतळे तयार केले आणि त्याच्यामध्ये जाऊन तो उभा राहिला. जेव्हा यम त्याला घ्यायला आला तर यम खरोखरच गोंधळात पडला. आता यमाला सुचे नाही की यातला खरा शिल्पकार कोण, आणि तो त्या पुतळ्यांकडे असा एकटक पाहत राहिला, पण त्याला काहीच सुचत नव्हतं. शेवटी यमाला युक्ती सुचली की बा माणसाचा सर्वात वाईट दुर्गुण जर कोणता असेल तर तो अहंकार आहे. म्हणून यमाने म्हटले की किती सुंदर पुतळे आहेत हे, पण प्रत्येक पुतळ्यात दोष आहे. हे ऐकल्याबरोबर शिल्पकाराचा अहंकार जागृत झाला आणि तो म्हणाला, ते असूच शकत नाही, कारण माझी पूर्ण हयात पुतळे बनवण्यात गेली. तेव्हा यम म्हणाला, बस आता खरा व्यक्ती सापडला. आणि यमाला असं वाटलं, पुतळे तोडतो तर कलेचा अपमान होईल आणि याचा जीव घेत नाही तर कर्तव्यात कसूर होईल. मग अशा प्रकारे त्यानं त्याला पकडलं. तात्पर्य असं की अहंकाराने माणसाचा नाशच होतो, विकास कधीच होत नाही. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.